जळगावात खुनाच्या आरोपातून जामिनावर सुटका झालेल्या तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना आज सायंकाळी 7 वाजता घडली. प्रतीक हरिदास निंबाळकर, वय 29, राहणार जुना काळदा रोड असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की प्रतीक हरिदास निंबाळकर, वय 29, राहणार जुना कानरदा रोड, सिटी कॉलनी, जळगाव हा 2020 साली घडलेल्या एका खुनाच्या गुन्ह्यात आरोपी होता. गेल्या 4 वर्षापासून तो कारागृहात बंदी म्हणून होता. न्यायालयाच्या अटी शर्तींवर आज त्याला जामीन मंजूर करण्यात आला होता. सर्व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सायंकाळी सुमारे 7 वाजता प्रतीक हा त्याचा भाऊ वैभव निंबाळकर यांच्यासोबत दुचाकीने घरी जाण्यासाठी निघाला असताना दरम्यान शाहूनगर येथील धरम हॉटेलजवळून तो जात असताना टपून बसलेल्या तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने प्रतीकवर हल्ला केला. हल्ल्यात त्याच्या डोक्यावर गंभीर जखमा झाल्या. घटनेनंतर हल्लेखोर घटनास्थळाहून पळून गेले. जखमी झालेल्या प्रतीकला जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तातडीने दाखल करण्यात आले असून नातेवाईकांची मोठी गर्दी या ठिकाणी गोळा झाली आहे.
जुना माल जखमी म्हणतात, सिव्हिलला नेलं आहे.